दिसतंय ते राजू भोरेजी हे सर्व यांचं विशेष योगदान आहे आणि साऊंडचे इंगळे साहेबांचं एक विशेष योगदान आहे. मला आनंद वाटतोय की राहुरीमध्ये हे विशेष काम होताना आमचं भाग्य आहे की प्रभूच्या स्तुतीमध्ये आम्हाला इथं गायनाची संधी मिळते. मी कितीही जग फिरलो तरी आपल्या घरामध्ये येण्याची आणि घरच्यांची साथ मिळण्याची आणि घरच्यांची पाठीवर थाप मिळण्याची मजाच वेगळी. त्या अनुषंगाने मला खूप समाधान वाटतं की राजूजी साळवे हे मला आत्ता म्हटले, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की माझ्याबद्दल ते म्हणताना ते म्हटले की हे माझे गुरु आहेत, माझे पण गुरु आहेत हे. कारण गुरु आणि शिष्य हे नातं असं असतं की शिष्य पण गुरुला शिकवत असतो काय करावं कसं करावं. या अनुषंगाने माझं भाग्य आहे शेखरजी दरवडे, कल्याणजी मुरकुटे सर आज इथे सर्व ज्येष्ठ गुरुजन साथीला आहेत. माझे विद्यार्थी श्रेयस चित्रे आणि नवरत्न वर्मा त्यांनी आता तुम्हाला गाण्यातून दिसतीलच. हे सगळं बोलण्यापेक्षा गाण्यातून तुम्हाला कंठातून त्याचा आनंद मिळेल. पण हे सर्व स्तुती गाताना ही सर्व स्तुती ईश्वराची आहे. माझं भाग्य आहे सर्व गुरुजनांच्या साक्षीने, ईश्वराच्या विशेष साक्षीने आपल्यासमोर एक दूरदर्शनवर गायलेली रचना आपल्या सर्वांना ती अनुभवता येईल. नंतर यूट्यूबवर आहे ती सह्याद्री वाहिनीच्या, ती पाहता येईल. पण आता तुमच्यासमोर प्रत्यक्ष अनुभवा. थोडासा रिवर्ब द्या, थोडासा, एकदम थोडासा. हॅलो हॅलो हॅलो, येस, क्या बात. आणि सगळ्यात महत्त्वाचं अभिमानाची आणि अभिनंदनाची गोष्ट, ही स्पर्धा पूर्णपणे हार्मोनियम आणि तबल्यावर होते, भारतीय वाद्यांवरती, आणि कस लागणारे हे वाद्य असतात. बऱ्याचदा वेस्टर्न वाद्यामध्ये, फादर मी तुम्हाला सांगू इच्छितो की वेस्टर्न वाद्यांमध्ये तुमचा कंठ झाकला जातो, बऱ्याचदा आपल्या चुका कळून येत नाही. पण तबला आणि हार्मोनियम संवादिनी असे वाद्य आहेत, कमीत कमी वाद्यांमध्ये तुम्हाला गायकाचा कस लागतो. आणि त्या अनुषंगाने या स्पर्धेच्या आयोजकांचं मी विशेष अभिनंदन करतो की कमीत कमी वाद्यात गायकांचा आवाज कसा कंठातून पोहोचेल या अनुषंगाने फार चांगला प्रयत्न आहे. आणि तीच परीक्षा आमची पण आहे. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आमची सेवा त्याच्या चरणी रुजू करून घ्यावी. Hallelujah, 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 hallelujah,
hallelujah, hallelujah,
Hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah. प्रभूची स्तुती गाऊया, येशूची स्तुती गाऊया, प्रभूची स्तुती गाऊया, येशूची स्तुती, प्रभूची स्तुती गाऊया, येशूची स्तुती गाऊया, प्रभूची स्तुती गाऊया, येशूची स्तुती. Hallelujah, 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 hallelujah. सर्वांनी म्हणा hallelujah, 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 hallelujah. Harmonium मॉनिटरमध्ये. ख्रिस्त गुरु माऊली ग माय माझी, ख्रिस्त गुरु माऊली, ख्रिस्त गुरु माऊली ग माय माझी, ख्रिस्त गुरु माऊली. पाप ताप संत्रस्त जनांची अविनाशी सावली, पाप ताप संत्रस्त जनांची अविनाशी सावली, हाके सरशी मजताराया स्वर्गातून धावली, केसरशी मजता राया स्वर्गातून धावली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. पश्चातापे दग्ध शरण्या निज शिष्या पावली. पश्चातापे दग्ध शरण्या निज शिष्या पावली. मज पाप्यास्तव स्तंभावरच्या मरणा सरसावली. मज पाप्यास्तव स्तंभावरच्या मरणा सरसावली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. हृदयी माझ्या पाहिन जिकडे तिकडे हो माऊली. हृदयी माझ्या पाहिन जिकडे तिकडे हो माऊली. ख्रिस्त ख्रिस्त जय ख्रिस्त ख्रिस्त जय भजनी मती रंगली. ख्रिस्त ख्रिस्त जय ख्रिस्त ख्रिस्त जय भजनी मती रंगली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. ख्रिस्त गुरु माऊली गमाय माझी ख्रिस्त गुरु माऊली. जय ख्रिस्त. धन्यवाद. सर्व स्पर्धकांना.